मंडळी, मी इळणे गावात राहतो. मी काही कारणास्तव म्हणजे माझ्या कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त मी मुंबईला असतो, पण सध्या ही कोकणातील इळणे गाव हे आपण जर पाहायला गेलं दापोलीमध्ये येतं. दापोलीमध्ये जर आपण पाहिलं आडे आंजरले त्याच्या आतमध्ये आल्यानंतर इळणे गाव आहे. आणि इथे इळणे गावात ही खरंच सत्य परिस्थिती आहे की इथले जे स्थानिक आहेत लोक त्यांना शेती म्हणा करायची झाली किंवा इतर फळं बघा म्हणजे काकडी म्हणा किंवा दुसरी चिबूड पडवळ घ्या, तर ही दिंडा ही जी वेगवेगळी फ फळं आहेत जर घ्यायची म्हटली तर या माकडांपासून खूप मोठ्या प्रमाणात ता त्रास आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे हे जे माकड आहेत हे फक्त भाजी किंवा फळभाजी हेच खात नाहीत, तर ते घरामध्ये घुसून जे घरामध्ये कडधान्य अन्नधान्य आहे तेही खातात. त्याचबरोबर इथले स्थानिक जे रहिवासी आहेत त्यांनाही खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे. जे मगाशी सांगितल्याप्रमाणे तुषार रांगले हे उपसरपंच आहेत पंचक्रोशीचे, त्यांनाही त्यांनी गाडीवरून चालताना हमला केला. तर अशीच जर सत्य परिस्थिती राहिली तर एखाद्या वेळेस जर एखादा व्यक्ती, महिला किंवा पुरुष किंवा एखादा छोटा मुलगा जर जात असेल तर त्याच्याही जीवाला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे याकडे जे दापोलीमधले जिल्हाधिकारी आहेत त्याचबरोबर वन्य खाते यांनी याकडे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून या माकडांचा त्रास आहे तो या स्थानिकांना कमी होईल, इकडून माकडं घेऊन जावी किंवा जेणेकरून दुसरे काही उपाययोजना करता येतील का याकडे त्यांनी लक्ष द्यावे. या आपल्या इळणे गावातील जे स्थानिक आहेत त्यांनी बऱ्याचशा कंप्लेंट नोंदवलेल्या आहेत ग्रामपंचायतमध्ये किंवा इतर मोठ्या स्तरावरती, पण त्याकडे कोणीही लक्ष देत नाहीत. तर याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावं, ही खूप मोठी समस्या आहे. कारण की आता गावामध्ये जे उरले आहेत ते स्थानिक हे वयस्कर आहेत, त्यांना सारखं सारखं या माकडांच्या पाठीमागे पळणं किंवा इतर गोष्टींच्या पळणं थोडंसं कठीण जातं आहे. त्याच्यामुळे या समस्या आहेत, या समस्या कृपया आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहेत, कृपया सरकारने याकडे लवकरात लवकर कृपया लक्ष द्यावे, अन्यथा यावरती एक विराट मोर्चा काढला जाईल हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. Thank you so much. नमस्कार मंडळी, मी Sam Kule. आपण आता इळणे गावात आहोत. दापो इळणे गाव हे दापोलीमध्ये येतं. सो आपण आता इळणे गावात आल्यानंतर इथे कोकणातली जी सध्या सत्य परिस्थिती आहे ती म्हणजे या गावातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील माकड म्हणा, वानर म्हणा, ही या स्थानिकांना खूप त्रास देतात. सो आपण त्यांच्यासोबत बोलूया नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. आणि आता भा
मी अ, इळण्यावरून बोलतो आहे. इळणं म्हणजे कुठं आंजरला, केळशी, आडा याच्यामध्ये. अ, साहेब, मी आता पाटील साहेबांना फोन केलं होतं, तर त्यांना म्हणालो, साहेब आमच्याकडं माकडांचा भयंकर त्रास आहे हो. घर घरदारं राहत नाहीत, अक्षरशः कोणे काढून आतमध्ये जाऊन सगळ्या डाळ पाने कांदा खोबरा काय ठेवत नाहीत. आणि शेतामध्ये शेतं तर करायची की नाही हा मोठा प्रश्न पडला आता आम्हाला. अख्खी उभीच्या उभी पिंजता येतो. नेमकं आम्ही काय करायचं त्याच्यावर तुम्ही जरा मार्ग सांगा ना.
हां हां.
स्पीकर स्पीकर
की माकड जरा पकडायचं म्हणून.
हां.
बरोबर. त्यावेळेस साहेबांनी जर काय झालं, आपल्याकडे निधी नसल्यामुळे जे माणसं होती ना वानर पकडणारी, हा ते माणसं गेलीत नागपूरला.
हां हां. हां. अच्छा.
ते मंत्री आपल्या मुख्यमंत्र्यांच्या तिकडे घेऊन गेले ते लोक.
हां हां.
तर आपले पा मंत्री महोदय म्हटले, मी लवकरात लवकर पालकमंत्र्यांशी संपर्क करून आपल्याला निधी उपलब्ध करून लवकरात लवकर आपल्याला वानर माकड पकडण्याची माणसं बोलून घेतो.
अच्छा.
ते निधी नसल्यामुळे ते काय झालं, ते माणसं तिकडे गेले. तर ते माणसं आपल्याकडे आले ना की लवकरात लवकर आपण तिकडे आणण्याचा प्रयत्न करतो. आता ते कसं आहे, ते जिल्हा लेवलचा प्रश्न आहे ना हो त्यांचा.
मग मला सांगा, आता ही इथली जी परिस्थिती इतकी गंभीर आहे ना की परवा आमचा सरपंच, उपसरपंच तुषार रांगले त्याच्या बाईकवर उडी मारून त्याला मारलं हो माकडाने, त्याच्या छातीवर बसून त्याला मारलं.
हा हा. हा
काय करायचं?
हा हा.
इतकी जर परिस्थिती गंभीर असेल तर आम्ही इथल्या लोकांनी काय करायचं?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. ब- लय परिस्थिती बेकार झाली. वानर एवढे वाढलेत की बस काही सांगण्याच्या पलीकडे आली एवढी.
मग त्याला पर्याय सुचवा ना तुम्ही.
तोच विषय झाला. आता काय झालंय बघ, तरी मी आता काय करतो, येतो मी अं, तिथलं अहवाल वगैरे घेतो, काय पत्र वगैरे घेतो मी, तसं ते अहवाल पुढ पा पुढं पाठवतो मी साहेबांना, हे करतो.
क कधी येत आहे तुम्ही? कधी येत आहे? कधी येत आहे तुम्ही?
हा.
तुम्ही कधी येत आहे?
अं, आज सोमवार आहे ना, उद्या उद्या येतो.
हां
उद्या या. किती वाजेपर्यंत याल तुम्ही?
हा, उद्या आलो तर अं, आज पण येतो, नाहीतर उद्या शंभर टक्के येतो. हं?
उद्या किती वाजेपर्यंत याल तुम्ही? तसं आम्ही आमच्या ग्रा
उद्या ते साधारणतः दुपारपर्यंत येतो. हं?
हां, तसं आम्ही आमच्या ग्रामस्थांना सगळ्यांना थांबवतो, महिला पुरुष सगळ्यांना थांबवतो. कारण कसं आहे ना,
हा हा. नाही नाही, ते नाही, त्याला आहे ना, मी फक्त तुमचं एक ग्रामपंचायतचं पत्र घेतो आणि तसं मी साहेबांना ते लेखी माझ्याकडून कळवतो, काय म्हणजे लवकरात लवकर होईल हो.
हां,
हं?
नाही हो, फार परिस्थिती गंभीर आहे हो. हो, काय राहत नाही
नाही नाही, बरोबर आहे. अहो सगळीकडे झाले हो, लय परिस्थिती म्हणजे झाले तसं.
हो. रत्नागिरी बाकी कुठं काय आहे? बाकी कुठल्या धुळे जिल्ह्यात जा, नाशिक
हा.
हां.
जिल्ह्यात जा, कुठे जा, तिकडं कुठंच नाही.
नाही, तिकडे कुठं पण नाही हो एवढं, पण इकडं मोठ्या प्रमाणात वाढले.
मग आम्हीच का हा त्रास सहन करायचा?
हा.
प्रभू सबानी.
हे पण तेवढंच आहे ना.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रभू सबानी.
काय होते आता, आमच्या परीने आम्ही भरपूर प्रयत्न करतोय हो, पण आता काय करणार, हा म- प्रश्न कसा शासन लेवलचा असल्यामुळं.
आम्हीच का त्रास सहन करायचा? मग जर का समजा मंत्री महोदय जर मंत्री महोदय जर का ह्या बाबतीत लक्ष घालत नसेल तर आम्ही कुणाकडे जायचं ते ते तुम्ही सांगा.
नाही हो ना, बरोबर, ते बरोबर आहे ना. अहो, बरेच लोक असेच म्हणत आता काय सांगायचं आता.
मग आम्ही मंत्री महोदयांना भेटू का तुमच्या तुमच्याबरोबर?
अं, नाही, तुम्ही भेटला तर चालेल की असं असं आहे तर आता त्यांचं तरी मंत्री मध्ये सांगितलं स्वतः की बुवा मी निधी लवकरात लवकर अ, उपलब्ध करून मी हे करतो म्हणून.
नाही नाही, तुम्ही आमच्याबरोबर चला. अहो, केवढासा निधी लागतो त्याला.
त्यामुळे मी येतो, तुमचं पत्र एक घेतो मी, काय आलं लक्षात.
हां,
आणि तसं मी लेखी मी कळवतो वरी, हा म्हणजे होऊन जाईल तो.
बघा काय ते लवकर, नाही तर आम्हाला इथून खरोखर तहसीलदारला जाऊन मोर्चा काढावा लागेल. परिस्थिती फार गंभीर झाली.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर नाही, घेतो घेतो मी उद्या, नाही तर आलो तर आज पण येईल
हां,
मारायची परमिशन नाही.
संध्याकाळपर्यंत, नाही तर उद्या शंभर टक्के येतो दुपारपर्यंत. हं?
हो चालेल, thank you.
वेळ नाही, कुठलं गाव म्हणला ते?
इळे.
Ilane, Ada Anjarla केळशीच्या मधला लोणवडीच्या इथून फाटा फुटतो इळणे, इळणे.
येळणे. बरं बरं बरं, ठीक आहे. ओके ओके हो.
हां.
नाही, साहेबांनी नंबर पाठवला होता माझ्याकडे, फक्त तुमचा नंबर.
हां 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 हां.
हं, ते माकडा संदर्भात.
हो हो हो, ते आता बोलणे झाले. आता कधी येत आहे तुम्ही?
आता मी काय करतो.
येतो तिथे, अहवाल वगैरे घेतो तुमचा लेखी वगैरे, तसं मी साहेबांना कळवतो, ते त्यानुसार आपल्याला पुढचं नियोजन करता येईल.
हां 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 या मग.
अं, ते कुठलं म्हणजे कुठून यायचं तो?
तुम्ही दा कुठून येणार? दापोलीवरून येणार ना?
होय होय.
हां, दापोलीवरून आडेफाटा आलात? आडे
हां
हरणे मार्ग
हरणे मार्ग आडे फाटा, आडे फाटा की पुढे आलात की परत राईट मारायचा,
हां हां
लोणवडी येईल डायरेक्ट.
दुसरा
हां
लोणवडीला आलात की परत राईट मारायचा आतमध्ये.
हां हां हां
हां, ब्रिजवरून.
ओके.
हां, परत राईट मारायचा आतमध्ये.
की समोर शाळा आहे,
हां हां हां.
समोर शाळा आहे इळणे.
कुठलं कुठलं गाव ते? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, इळणे, ठीक आहे.
हां हां बरं.
अशी हालचाल व्हायला पाहिजे.
तुम्ही काहीतरी पळवलंय. नाही नाही नाही, आलं खाली करवंटी.
बघितलं.
ती बघ, मी पण बोलता येतो, पण लगे आवाज म्हणजे त्या कुणाला ऐसा पुढे जा, पुढे जा, जा पुढे तू जा, काकीच्या अंगणात जातो बघ तिकडं वर मयुरीच्या घरावर बघ.
आता आता तुम्ही वरा तुम्ही वराडताव ना, तो पण मोबाईलला येईल.
हो, येऊ दे येऊ दे, नाही आम्हाला खाऊ दे त्यांनी.
मग नाही बा, मग आम्हाला पण तो येतो सगळा ह्याचा मोबाईल.
हो.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule. आपण आता इळणे गावात आहोत. दापो अ, इळणे गाव हे दापोलीमध्ये येतं. सो आपण आता इळणे गावात आल्यानंतर इथे कोकणातली जी सध्या सत्य परिस्थिती आहे ती म्हणजे या गावातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील माकड म्हणा, वानर म्हणा, ही या स्थानिकांना खूप त्रास देतात. सो आपण त्यांच्यासोबत बोलूया, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि आता भात शेती वगैरेही झाले, त्यांना खूप नुकसान होतंय. सो आपण हे ग्रामस्थ आहेत इळणे गावातील, त्यांच्यासोबत बोलूया नेमकं काय प्रॉब्लेम आहे आणि याच्यावरती उपाययोजना कशा पद्धतीने करू शकतो. अण्णा, काय सांगाल?
नमस्कार, आम्ही इळणे गाव, हा इळणे गाव दापोली तालुक्यामध्ये केळशी, आंजर्ला आणि आडल या पट्ट्यामध्ये येतो. आम्ही या ठिकाणी जवळजवळ आमच्या गावची लोकवस्ती घरं दोनशेच्या जवळपास आहेत आणि लोकवस्ती सात चारशे पाचशे अशी लोकवस्ती आहे. ह्या घरा या गावामध्ये सर्वसाधारण लोकं राहतात. माझं नाव श्रीधर गोविंद खांबे. सर्वसाधारण लोकं राहतात, कौलारू घरं आहेत, पत्र्याची घरं आहेत. आज या ठिकाणी माकडांचा एवढा हैदोस चालला आहे की ना कौलं ठेवत ना पत्रे ठेवत. अशा स्थितीमध्ये लोकांनी काय करायचं? ग्रामपंचायतमधून ग्रामसभेच्या चार पाच आम्ही कंप्लेंटी दिलेल्या आहेत वन विभागाकडं. वन विभाग कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. आज भात शेती तयार व्हायला आली, आज अख्खी पिकंच्या पिकं नुसती पिंजून खाता येईल. मग अशा वेळेला लोकांनी शेतीभाती करायची की नाही? आणि जर शेतीभाती नाही केली तर लोकांनी खायचं काय? आज सरकार सगळ्यांनाच काय धान्य देत नाहीत. जी आज गरजू आहेत त्यांना धान्य देत आहेत, बाकीच्यांना कुणाला धान्य देत नाही. मग अशा वेळेला माकडांपासून लोकांनी करायचं काय? मारायचं म्हटलं तर वरून प्रॉब्लेम, आणि जर ठेवायचं म्हटलं तर घरादाराचं नुकसान. आज घरामध्ये ना डाळ ठेवत, ना बटाटे ठेवत, ना कांदे ठेवत, ना भांडी ठेवत, ना जेवण ठेवत. मग अशा वेळेला लोकांनी अक्षरशः असं हैराण झालेत लोकं की आता परवाच आमची ग्रामसभा झाली.
आणि त्या ग्रामसभेमध्ये लोकांनी एका मुखानं ठराव घेतला आहे की जर ह्या पंधरा दिवसात शेतीभाती आता पसवायला आलेली आहे, जर या पंधरा दिवसात सरकारने कुठला ठोस निर्णय नाही घेतला तर आम्ही तहसीलदार कचेरीवरती अख्खा गाव म्हणून त्या ठिकाणी मोर्चा नेऊ आणि त्याला सगळ्याला होणाऱ्या नुकसानाला जबाबदार सरकार असेल. तेव्हा आम्ही जे लक्ष देत नाही तर मग आम्ही जायचं तरी कुणाकडं? तहसीलदारला जायचं तर तुम्ही साहेबांना सांगा, यांना सांगा, तर आम्ही सांगायचं तरी कुणाला? तेव्हा ठोस उपाय करा किंवा आम्हाला त्यांना मारण्याची परवानगी तरी द्या.
आणि तो मध्ये किस्सा घडला तो?
आता परवा ह्या आठ दिवसापूर्वी आमचे सरपंच, उपसरपंच तुषार रांगले साहेब हे रस्त्यांना येळण्यावरून आड्याला जात होते आणि मध्ये दोन माकडांनी त्यांना त्यांच्यावर जी झेप मारली त्या बाईकसहित ते आड झाले, त्यांचा मुलगा आणि ते. आज त्यांना एवढं मार लागलं की त्यांच्या छातीवर बसून त्या माकडांनी मारलं त्यांना. मग जर अशी परिस्थिती असेल तर महिलांनी, पुरुषांनी, मुलांनी, लहान मुलांनी करायचं काय? मग तेव्हा त्याच्यासाठी सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावं आणि याच्यावरती काही ना काही तोडगा काढावा. आम्ही जिल्ह्याचे जे मुख्य आहेत पाटील साहेब आणि दुसरे साहेब कोण,
प्रभू सभान.
प्रभू सबाणे साहेब, आम्ही यांच्याकडे कंप्लेंट केलेली आहे. आता ते म्हणाले, आज त्यांनी बरीच वेळ सांगितलं आम्ही उद्या येतोय, उद्या येतोय, उद्या येतो, पण आज तागायत काय ते आलेले नाही. आता जर उद्या त्यांनी सांगितलं आम्ही उद्याला येतोय, जर उद्या नाही आले तर आम्ही पुन्हा याच्यावरती काय ते ठोस निर्णय घेऊ आणि तुमच्यापर्यंत येऊ. एवढं बोलून.
माझं नाव काशीराम गोपाळ जाधव. मी या गाव इळणे गावचा रहिवासी असून या माकडांपासून इतका त्रास होतोय की माणसं घरामध्ये राहायला कंटाळली आहेत की घरं असूनसुद्धा माणसांना स्वस्थ रीतीने राहता येत नाही. आज त्यांचं अन्नपाणी शिजवलेल्या जागेवर राहत नाही, त्यांनी ठेवलं साठवून ठेवलेलं कडधान्य राहत नाही, धान्य पाण्याची नासाडी होते. तेव्हा लवकरात लवकर याच्यावरती कारवाई व्हावी. मंत्री महोदय आजला आहेत, त्यांनी याच्यावरती लक्ष घालावं अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. जे जे अधिकारी आहेत त्यांनाही आम्ही रिक्वेस्ट करतो, पण त्यांनी आजपर्यंत काही या, या विषयाबद्दल हालचाली केली नाहीत. तेव्हा लवकरात लवकर हालचाली कराव्यात अशी विनंती करतो.
नमस्कार, मी इळणे गावचा दिनेश सखाराम तांबे. मी एक रहिवासी असून मी ह्या माकडांबद्दलच बोलतो आहे. आता आमच्या सहकार्याने सगळ्या डिटेल तर तुम्हाला सांगितलं. आता पावसाचा टायमिंग आहे आणि इकडे आमच्या पत्र्याची कौलारू अशी घरं आहेत आणि कौलारू घरं प्रत्येकाच्या घरातली कौलं फुटत आहेत आणि कोणे फुटत आहेत. एवढा त्रास होतो आहे की लोकांना आता पाऊस कंटिन्यू चालू आहे तर घरात राहणं मुश्किल झालेलं आहे आणि अन्नधान्य हे तर खाता येतच, काय करू देतच नाहीत. तर मेहरबानी करून जरा आणि पावसाळी निघणारी पिकं आहेत ती तर नाहीच, पडवल म्हणा किंवा काय काकड्या म्हणा, ह्या तर काय आम्हाला मिळतच नाही.
शिवाय शिवाय पावसाळ्यात निघणारी पिकं जी असतात, पडवळ म्हणा, काकड्या म्हणा, चिकूड म्हणा, यांचं कोणतंही पीक आजला माकडांमुळे घेता येत नाही.
तर मेहरबानी करून विनंती एवढीच की याच्यावर काहीतरी ठोस निर्णय घ्या, एवढं सांगून.
भरपूर त्रास म्हणजे काय, आम्हाला अजिबात नाही. घराबिराचे पत्रा बित्रा फोडलं नाही सर्व.
पाणी पडतं आहे, मग आम्ही करणार काय? नवीन घरा बांधलेली ती पण जायचे मागं लागले वा वांदरांचे पाय केलटी माकड हाईच आम्हाला त्रास देतात भरपूर भरपूर आम्हाला त्रास देता येईल.
सो ही ही सगळ्या समस्या आहेत, या समस्या कृपया आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहेत. कृपया सरकारने याकडे लवकरात लवकर कृपया लक्ष द्यावे, अन्यथा यावरती एक विराट मोर्चा काढला जाईल हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. Thank you so much.